नमस्कार. नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं Mohol शहरात <clears throat> आज शेवटचा दिवस प्रचाराचा आहे. विरोधकांकडून विविध प्रकारचे आरोप प्रत्यारोप होत आहेत. लक्ष्मी दर्शनही प्रत्येक प्रभागामध्ये आढळून येत आहे. त्याबाबत भारतीय जनता पार्टी म्हणून एक पदाधिकारी म्हणून, जिल्हा सरचिटणीस म्हणून तुमच्याकडून काय उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत?
नमस्ते. आपण म्हणल्याप्रमाणे तसं लक्ष्मी दर्शनाचा काही विषय नाही. भारतीय जनता पार्टी ही विकासावर केलेल्या म्हणजे करणाऱ्या कामाच्या व्हिजनवर मतं मागत आहेत. विरोधकाकडे मुद्दाच नाही. विरोधक पाटील मा मा पाठीमागचे जुने काय तर मुद्दे घेऊन त्याच्यावर त्यांनी ते निवडणूक म्हणजे असं लढवत आहेत. त्यांच्याकडे कुठलाही म्हणजे विकासाचं व्हिजन नसल्यामुळे विरोधक हा खालच्या पातळीवर जाऊन टीका करत आहे आणि जनतेची दिशाभूल करत आहे. तर माझी तमाम मोहोळवासियांना एक विनंती राहील की केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि Mohol नगर परिषद ही भारतीय जनता पार्टीच्या आपण जर ताब्यात दिली तरच आपला मोहोळचा विकास हा म्हणजे विकासाची घोडदौड चालू राहणार आहे.
किती मताधिक्यानं उमेदवार निवडण्याचा विश्वास वाटतो? परवा दिवशी निकाल आला लगेचच.
आत्ता म्हणजे कसं आहे, आम्हाला प्रचंड प्रमाणात असं म्हणजे प्रतिसाद मिळत आहे.
किती मताधिक्य मिळेल?
एक तो म्हणजे कसं आहे, 4 ते 5 हजार मतानं आमचा ही उमेदवार निवडून येऊ शकते ही आम्हाला खात्री आहे.
साधारणतः या सर्व निवडणुकीमध्ये प्रचारात भारतीय जनता पार्टीनं मोठ्या प्रमाणात आघाडी घेतलेली आहे. प्रत्येक प्रभागामध्ये चांगल्या पद्धतीने प्रचार केलेला आहे. प्रचाराला जाताना किंवा प्रचारावरून येताना लोकांचा आणि जनतेचा कशा पद्धतीने प्रतिसाद तुम्हाला मिळालेला आहे?
एकदम चांगल्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे. जनतेनं आम्ही होम टू होम प्रचार करत असताना आम्हाला उत्स्फूर्तपणे मतदारांनी आम्हाला म्हणजे प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे मी सर्व म्हणजे हे जे मतदारांचे आभार मानतो.
अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष म्हणून तुमच्याकडं भारतीय जनता पार्टीने मोठी जबाबदारी दिलेली आहे. सगळ्यात मोठा 2 नंबरला मतदार म्हणून Mohol शहरात मुस्लिम समाजाचं मतदान आहे. मुस्लिम समाजाच्या विषयी मुस्लिम समाजाच्या मतदारांना काय आवाहन करता तुम्ही?
प्रथम मी भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते मंडळींचे मी आभार मानतो की एवढ्या एवढ्या माझी उमेदवार दिली आणि आज भारतीय जनता पार्टीकडे मुस्लिम समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन हा पूर्वी वेगळा होता, आता पूर्णपणे बदललेला आहे. भारतीय जनता पार्टी ही कुठलीही जातीवादी पार्टी नाही. मी गेले 32 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे. तर भारतीय जनता पार्टी प्रथम देश, नंतर पक्ष आणि स्वतः आपण मी ह्या सिद्धांतावर चालणारी पार्टी आहे. त्यामुळं माझं मुस्लिम समाजाच्या म्हणजे मतदारांना आव्हान आहे की कोणी काही अफवा पसरवतेली की क्षीरसागर कुटुंब हे म्हणजे ह्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, हे ह्याच्याशी जोडलेले होते आहेत, ह्याच्याकडे तुम्ही पूर्ण म्हणजे असं साफ दुर्लक्ष करा आणि आपली कमिटमेंट इथले स्थानिक नेत्याबरोबर आहे. वरचे नेते कोणी जरी काय म्हणत असेल तर त्याच्याकडे आपण तिकडे लक्ष द्यायचं नाही आणि आपण आपला सत्ता आल्यानंतर आपण सगळा मुस्लिम समाजाचे जे काही प्रश्न असतील ते सोडवून घेण्याचा प्रयत्न करायचा.
नमस्कार.
नमस्कार.
Mohol शहरातील या निवडणुकीमध्ये पहिल्या दिवसापासून अर्ज भरल्यापासून जवळजवळ आज शेवटपर्यंत तुम्ही प्रचारात एकदम अग्रभागी आहात, अग्रस्थानी आहात तुम्ही. या प्रचारामध्ये काय तुम्हाला फरक वाटतो का? पहिल्या निवडणुका 2016 साली झालेल्या आणि आजच्या निवडणुकीमध्ये काय डिफरन्स आहे का? काय वाटतो का तुम्हाला, काय सांगताल?
गेले 8-10 दिवस झाले मी या प्रचार यंत्रणेमध्ये आहे. प्रचार यंत्रणा करत असताना एकच लक्षात आलं की एक भारतीय जनता पार्टीमध्ये असा एक Mohol शहरामध्ये एक लोकांच्या मनामध्ये एक सेट असा झालेला आहे तयार की भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष होणार आहे. हा असा प्रत्येक भागातील प्रत्येक वार्डामध्ये एक असा लोकांच्या मध्ये भावना निर्माण झाली की यावेळेस भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्षाच्या उमेदवार सौ शीतलताई क्षीरसागर या प्रचंड बहुमताने निवडून येतील, असा एक सेट तयार झालेला आहे लोकांच्या मनामध्ये. आणि ही निवडणूक ही भारतीय जनता पार्टी गेली 8 दिवस झालं सातत्यानं प्रत्येक वार्डामध्ये जाऊन, लोकांमध्ये जाऊन, होम टू होम करून प्रत्येक नागरिकांना भेटून आपण केलेल्या विकास कामावर या मुद्द्यावरतीच भारतीय जनता पार्टी निवडून येईल याची मला खात्री आहे.
साधारणतः या निवडणुकीमध्ये विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात लक्ष्मी दर्शन घडण्याची शक्यता आहे. जवळजवळ 4 पार्ट्या आहेत पुढे तुमच्यासमोर, कशा पद्धतीने आव्हान वाटतंय?
भारतीय जनता पार्टीसमोर ज्या पार्ट्या विरोधक म्हणून उभा आहेत त्या पार्ट्याकडे विकासाचा असा आजपर्यंत एकही मुद्दा त्यांनी त्यांच्या प्रचारसभेत असेल, त्यांच्या कुठल्याही यंत्रणेत असेल किंवा त्यांचे डिबेट असतील, एका यंत्रणेमध्ये त्यांनी फक्त समोरच्याला भारतीय जनता पार्टीला टार्गेट करून फक्त विरोधकांचे मुद्दे उकरून काढण्याशिवाय त्यांच्याकडे काही मुद्दा नाही. विकास या मुद्द्यावरती त्यांच्याकडे काही विजन नाही. परंतु भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षा भारतीय जनता पार्टीचे केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे आणि आपल्याला एक कर्तव्यशील पालकत्व घेतलेले जिल्हा पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे आहेत, जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना आहेत, अल्पसंख्याक आघाडीचे नेते आहेत. तसेच सुशील भैया क्षीरसागर यांचं आजपर्यंत Mohol शहरासाठी लागलेलं योगदान, क्षीरसागर कुटुंबाचं आजपर्यंत कोरोना काळ असेल, परत पाणी वाटप असेल, दुष्काळामध्ये अत्यंत भयंकर परिस्थिती असताना त्यांनी होम टू होम प्रत्येक वार्डामध्ये प्रभागामध्ये टँकरचं पाणी सलग जवळजवळ 2 ते 2.5 महिने पाणी वाटप केलेले आहे. हा मतदार काही विसरणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या मतदारांना जाण आहे आणि या Mohol शहराचा विकास जे भारतीय जनता पार्टी करू शकते हे पुन्हा एकदा सिद्ध होतं आहे. म्हणून Mohol शहरातील सर्व जनतेला विनंती करतो की येणारा काळ हा आपल्याला विकास करून घ्यायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवार आणि नगराध्यक्ष यांना प्रचंड बहुमताने विजय करा एवढी विनंती करतो. धन्यवाद. राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार आहे, केंद्रामध्ये नरेंद्र मोदी सरकार आहे, जिल्ह्यामध्ये माननीय जयकुमारजी गोरे भाऊ, राजनजी मालक असतील आणि आणखीन ज्येष्ठ तालुक्यातील नेते असतील, जिल्ह्यातील नेते असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यात जास्त निधी माननीय मुन्नासाहेब आहेत, सगळ्यात जास्त निधी या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष झाल्यानंतर येणार आहे. याची खात्री या संपूर्ण शहरातील मतदारांना लागलेली आहे. म्हणून संपूर्ण मतदार हा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराची, जेवढे 20 नगरसेवक उभा आहेत, एक नगराध्यक्ष आहे, या सर्व उमेदवारांच्या पाठीशी सर्व जनता उभी आहे.
प्रभाग क्रमांक 3 आणि 5 मधली निवडणूक रद्द झालेली आहे, न्यायालयानं रद्द केलेली आहे, निवडणूक आयोगाने दखल घेतली गेलेली आहे. संतोष सुरवशे नामक व्यक्तीने काल एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे की प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर यांच्यावर टीका टिप्पणी केली आहे, तेव्हा काय मत आहे तुमचं?
हे बघा, हा राज्य निवडणुकाचा निर्णय आहे. राज्य निवडणूक आयोग जो निर्णय घेईल तो पार्टीला सर्व मान्य आहे. परंतु 3 नंबर प्रभागामध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे बहुमताने निवडून येणार होते. 3 नंबर आहे, 5 नंबर आहे, या येथील उमेदवार आमचे प्रचंड बहुमताने आजही निवडून येणार आहेत आणि तेथील जनता सुज्ञ असल्यामुळे जरी आजची निवडणुकीला स्थगिती दिली असेल तर येणाऱ्या काळामध्ये देखील भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष होणार आहे, उमेदवार आमचे भारतीय जनता पार्टी सत्ता नगर परिषदेवर येणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सर्व उमेदवार या दोन्ही जागेची ज्या दिवशी निवडणूक लागेल त्यांना सर्व भारतीय जनता पार्टीचे Mohol शहरातील कार्य.
नमस्कार. आज Mohol नगर परिषदेसाठी निवडणूक सुरू आहे, शेवटचा दिवस आहे. क्षीरसागर कुटुंबियाशी खूप आणि खूप अत्यंत जवळ आणि घनिष्ठ तुमचे संबंध राहिलेले आहेत. त्यांच्या घरातीलच हे सुनबाई शीतल सुशील क्षीरसागर या नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून उभारलेले आहेत. काय तुमचं मत आहे, काय तुम्हाला वाटतं त्यावर, किती मतांना उमेदवार निवडून येतील?
हे बघा, मी 91पासून भाजपाचा सदस्य, सक्रिय सदस्य झालेलो आहे. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सुरुवातीचं काम करताना मला ना ह्या क्षीरसागर कुटुंबानं सदस्य करून घेतलेलं आहे. नागनाथ भाऊ क्षीरसागर यांनी भारतीय जनता पार्टीचं ह्या Mohol शहरामध्ये नाही तर संपूर्ण तालुक्यामध्ये मतदारसंघ Mohol मंगळवेढा मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. त्यांनी अनेक वेळा पंढरपूर लोकसभेमधून खासदारकी लढवली आहे नागनाथ भाऊ क्षीरसागर यांनी. त्यांनी अनेक वेळा भाजपाच्या गावोगावी जाऊन कमळ फुलवलेलं आहे, कमळ फुलवण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये नागनाथ भाऊ क्षीरसागर असेल, संजय अण्णा क्षीरसागर असेल, यांनी प्रत्येक गावात गरीबातल्या गरीब उमेदवार उभा करण्याचे, नेता तयार करण्याचं काम हे नागनाथ भाऊ क्षीरसागरांनी केलेलं आहे.
विरोधकांकडून खूप मोठ्या प्रमाणात क्षीरसागर कुटुंबियावर आजपर्यंत आरोप करण्यात आले आहेत. दारूची दुकानं आहेत, दारूचे उद्योगधंदे आहेत त्यांचे आणि बरेच काय काय आरोप करण्यात आले आहेत. त्याचं खंडन कशा पद्धतीने करताल तुम्ही?
हो का, विरोधकाकडं विकासाचा मुद्दा नाही. भारतीय जनता पार्टी अटल बिहारीचं सरकारपासून काम करत आलेले आहे. आता नरेंद्र मोदी सरकार काम करत आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेब काम करत आहे. मला सांगायचा मुद्दा हे आहे की नागनाथ भाऊकडं हे जो धंदा आहे त्याचा धंदा आहे, मग ही ज्यांनी प्रचार केला त्यांच्याकडे कशाचा धंदा आहे? ही काय जनता डोळ झाकून बसलेली नाही. जनतेला सगळं माहीत आहे कोण कुठला धंदा करत आहे. अर्जुन सोन पाटील हॉटेल आहे, त्यात कसला धंदा चालते ते हे सगळ्या जनतेला माहीत आहे. जनता सुज्ञ आहे, सुज्ञ जनता येईल त्या मतानं विजय करणार हा आमचा विश्वास आहे.
त्यांच्याकडून अजूनही एक मोठा आरोप करण्यात येत आहे की भाजप हा पूर्ण हिंदुत्ववादी पक्ष आहे, त्याला कुठलाही केडर नाही आहे. मुस्लिम समाजाचं मतदान हे सर्व समाजाचं मतदान हे आमच्याकडे राहणार आहे. तुम्ही एक खूप जुने आणि जाणते राजकारणी आहात, तुम्हाला ह्या बाबतीत खूप चांगली माहिती आहे. त्याबाबतीत काय सांगता, Mohol शहरामध्ये मुस्लिम समाजाचे 2 क्रमांकाला मत आहेत, ते मतदान पडेल का भारतीय जनता पार्टीला?
बघा, विरोधकाकडे मुद्दा कुठला नाही, त्यामुळे जातीचं रंग देणं त्यांचं काम आहे. मी जसं भाजप म्हणजे लहानपणापासून असो तेव्हापासून ही मुजीब मुजावर आपले ताजं उदाहरण आहे. त्याला अल्पसंख्याकचं मुस्लिम समाजाचं असताना भाजपाने त्याला जिल्ह्याचं पद दिलं. असे अनेक आहेत. मुजीब मुजावर हा आमचा दोस्त आत्ता उदाहरण झालं Mohol तालुक्यात. आणि तो विरोधक डोळं झाकून बसले ते का त्यांनी बघावं, भाजपाने 5 उमेदवार मुस्लिम समाजात दिले. पाशाभाई पटेलसारख्या यांना महाराष्ट्राचं नाव देशाचं नेतृत्व देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं मुस्लिम हिंदू जातीभेद कुणीही करू नये असं माझं आव्हान आहे.